नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the infinity engineering अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवर मी विशाल लिमन आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी, नुकतीच bmc ची तुमची एक्झाम पार पडली, त्यानंतर N M C Nagpur महानगरपालिकाची एक्झाम पार पडली आणि त्याचबरोबर आज नव्याने नवी मुंबई महानगरपालिका याची जाहिरात येऊ घातलेली आहे. बघा, विविध ज्या काही महानगरपालिका आहेत याच्या जाहिरात येत आहेत, त्यामुळे तुमची जी अभ्यासाची लय आहे ती अभ्यासाची लय तशीच ठेवा. आत्ताच पुढे एक दोन महानगरपालिकेच्या ज्या आहेत जागा सुटलेल्या आहेत, इथून पण नव्याने अजून ज्या काही जागा आहेत त्या येत राहतील. आज आपण फक्त नवी मुंबई महानगरपालिकेच्या ज्या जागा आलेल्या आहेत, जी जाहिरात आहे त्याची डिटेल्स माहिती घेणार आहे. म्हणजे त्यासाठी असणारं क्वालिफिकेशन काय लागणार आहे, त्याची परीक्षा पद्धती कशी असणार आहे, त्याचा सिलेबस कसा असणार आहे, एज लिमिट काय असणार आहे, त्यानंतर लक्षात घ्या निवड प्रक्रिया कशी पार पडली जाणार आहे आणि वेतन हे कोणतं वेतन असणार आहे, सातवं वेतन आयोग असणार आहे, आठवं वेतन आयोग असणार आहे, एस फिफ्टीन असणार आहे, एस फोर्टीन असणार आहे. या सगळ्या गोष्टींची डिटेल्स माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आतापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला ज्या नवनवीन आम्ही जे अपडेट देत असतो ते अपडेट तुमच्यापर्यंत येत असतात. चला, मी जास्त वेळ न घेता मी आपल्या जाहिरातीकडे येतो. बघा, आजचाच दिनांक आहे सत्तावीस तीन दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने ही जाहिरात आलेली आहे. सत्तावीस तीन दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने ही जाहिरात आलेली आहे. सदरची परीक्षा ही ऑनलाईन पद्धतीने काय केली जाणार आहे, पार पडली जाणार आहे. तुमची जी एक्झाम असणार आहे ती ऑनलाईन पद्धतीने तुमची एक्झाम पार पडली जाणार आहे. ही जी एक्झाम आहे ती सिव्हिलच्या टोटल बाकी सगळ्या वॅकन्सी मिळून ती जवळजवळ सहाशे वीस पदांची जाहिरात आहे. सिव्हिलच्या याच्यामध्ये कनिष्ठ अभियंत्याचे पस्तीस पद आहेत, त्या पस्तीस पदांसाठीची ही आपण जाहिरात आज, आज फक्त पाहणार आहोत. ज्याच्यामध्ये तुमची फॉर्म भरण्याची तारीख आहे अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस पासून फॉर्म भरायला सुरुवात झाली, म्हणजे उद्यापासून ते अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला काय आहे रे फॉर्मची डेट दिलेली आहे. ते हा फॉर्मची डेट तुम्हाला दिलेली आहे अकरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत, म्हणजे खूप सारा वेळ आहे. ज्यांना ज्यांच्याकडे एनसीएल नाही त्यांना एनसीएल काढायला काय आहे रे याच्या माध्यमातून चान्स आहे, खूप सारा वेळ आहे. बघा काय दिलेलं आहे, अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस पासून दिनांक अकरा पाच दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, फॉर्म भरायचे आहेत. म्हणजे खूप सारा वेळ दिलेला आहे फॉर्म भरायला, जेणेकरून तुमचं जर एनसीएल एक्सपायर झाला असेल तर ते एनसीएल काढायला बऱ्याच जणांना काय होती रे त्याची तुम्हाला मदत होती. कळालं? मग लक्षात घ्या, हे फॉर्म कुठे भरायचे आहेत तर त्यांनी वेबसाईट दिलेली आहे W W W dot N M M C dot G O V dot in ही त्यांची वेबसाईट आहे. या वेबसाईटवर तुम्हाला काय करायचं आहे, फॉर्म भरायचा आहे. मग कळालं फॉर्म कधीपासून भरायचा आहे, तर उद्यापासून अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस ते अकरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचे आहेत. त्याचबरोबर लक्षात घ्या की जी वेबसाईट आहे ती दिलेली आहे W W W dot N M M C dot G O V dot in ही काय दिलेली आहे त्यांनी वेबसाईट दिलेली आहे. ही त्यांनी काय दिलेली आहे, वेबसाईट ही त्यांनी दिलेली आहे. बघा लक्षात घ्या, आपण गट क ची पोस्ट आहे कनिष्ठ अभियंता, कनिष्ठ अभियंता गट क ची पोस्ट आहे. याचं वेतन आहे एस फोर्टीन हे याचं वेतन आहे, एस फोर्टीन हे याचं वेतन आहे, जे बऱ्यापैकी कंबाईन मध्ये ग्रुप बी ग्रुप बी च्या यांना मिळतं, P S I S T I वगैरे या लोकांचं एवढं आहे. याचं वेतन श्रेणी जर बघितलं तर बेसिक सुरुवातीला असणार आहे अडतीस सहाशे ते रिटायरमेंट पर्यंत एक लाख बावीस हजार आठशे असणार आहे. आणि एकूण जर पद आली तर एकूण पस्तीस पदांची ही जाहिरात आहे. पण एस फिफ्टीन म्हणजे चांगले वेतन मिळणार आहे. एस फिफ्टीन म्हणजे खूप चांगलं वेतन तुम्हाला याच्या माध्यमातून मिळणार आहे, खूप चांगलं वेतन या याच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर लक्षात घ्या की फॉर्म भरताना तुम्ही जर खुला ओपन प्रवर्गात असताल तर तुम्हाला एक हजार फी भरायची आहे. मागास प्रवर्ग व अनाथ प्रवर्ग असताल, मागास प्रवर्ग म्हणजे कोण, तुम्ही एस सी आहात, तुम्ही एस टी आहात, तुम्ही ई डब्ल्यू तुम्ही ई डब्ल्यू एस आहात, तुम्ही एस सी बी सी आहात, कळालं. त्यानंतर तुम्ही व्हीजेच्या याच्यामध्ये आहात, एन टीच्या पोस्टमध्ये आहात, एस बी सी या कास्टमध्ये आहात, ज्या काही कास्ट आहेत त्यांच्यासाठी नऊशे रुपये आहे. परीक्षेचा दिनांक, वेळ, केंद्र प्रवेशपत्रामध्ये नमूद केला जाईल. मग परीक्षेचा जो दिनांक असेल, वेळ असेल किंवा केंद्र असेल हे तुमच्या हॉल तिकीटमध्ये तुम्हाला काय केलं जाईल, नमूद केलं जाईल. संभाव्य बदलामध्ये वेळोवेळी नवी मुंबई महानगरपालिका त्यांची वेबसाईट दिलेली आहे W W W dot N M M C dot G O V dot in या संकेतस्थळावर माहिती प्रसिद्ध केली जाईल. जर एक्झाम मध्ये काही बदल होणार असेल, काही गोष्टींमध्ये जर बदल होणार असेल तर त्याची माहिती तुम्हाला या वेबसाईटवर दिली जाईल. त्याची माहिती या माहिती या वेबसाईटवर तुम्हाला काय केली जाईल, दिली जाईल. मग आता जवळजवळ बघा एकूण पस्तीस पदांची जाहिरात आलेली आहे. एकूण पस्तीस पदांची काय आलेली आहे, जाहिरात आलेली आहे. तर लक्षात घ्या, एस सीच्या जवळजवळ एस सी कास्टच्या जवळजवळ अकरा पोस्ट आहेत, एस टीच्या पोस्ट नाही आहेत, फिजा व्हिजा च्या पोस्ट नाहीत, डायरेक्ट एन टी सीच्या पोस्ट आहेत. एन टी सी मध्ये एक पोस्ट आहे, त्यानंतर एन टी डी मध्ये दोन पोस्ट आहेत. त्यानंतर लक्षात घ्या इतर मागासवर्गीय म्हणजे ओबीसी मध्ये जवळजवळ तेरा पदांची जाहिरात आहे. एसईबीसी जर बघितलं आपण तर चार पदांची जाहिरात आहे आणि ईडब्ल्यू एस मध्ये चार पद, अशी टोटल एकूण पस्तीस पद एकूण पस्तीस पदांची जाहिरात आहे. ओपन कॅटेगरीला एकही पद नाहीये, ओपन कॅटेगरीला एक ओपनला एकही पद नाहीये. लक्षात घ्या, म्हणजे जवळजवळ एस एस टी ला जागा नाहीये, एस सी ला अकरा जागा आहेत, त्यानंतर एन टी सी ला जवळजवळ एक जागा आहे, एन टी डी ला दोन जागा आहेत, ओबीसी ला तेरा जागा आहेत, एसईबीसी ला चार जागा आहेत आणि ईडब्ल्यू एस ला चार जागा देण्यात आलेल्या आहेत. एकूण पस्तीस पदांची ही काय असणार आहे, जाहिरात आलेली आहे. एकूण पस्तीस पदांची जाहिरात आलेली आहे.
त्याचबरोबर लक्षात घ्या, मग यासाठी असणारं क्वालिफिकेशन काय लागणार आहे, यासाठी असणारी शैक्षणिक अर्हता काय आहे, मान्यता प्राप्त विद्यापीठाची सिव्हिल अभियांत्रिकीची पदवी म्हणजे तुम्ही डिग्री झालं पाहिजे, सिव्हिल इंजिनिअरिंगची काय पाहिजे, तुमच्याकडे डिग्री पाहिजे आणि मराठी भाषेचं तुम्हाला ज्ञान आवश्यक आहे. आता मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे, आपण आपल्याला एस एस सी ला किंवा एच एस सी ला मराठी हा सब्जेक्ट असतो, म्हणजे आपल्याला मराठी भाषा लिहिता वाचता बोलता येते याचा अर्थ असतो. त्यामुळे मराठी भाषेचं ज्ञान काय आहे हे आपल्याला असतंच, मराठी भाषेचं ज्ञान हे आपल्याला असतंच. पण सर्वात महत्त्वाचं काय आहे तर डिग्री, डिग्री झालेली असावी, तुमची पदवी झालेली असावी. आलं लक्षात? म्हणजे एक दोन गोष्टी बघितल्या, सुरुवातीला बघितलं फॉर्म ची डेट बघितली अठ्ठावीस एप्रिल ते जवळजवळ अकरा मे पर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचे आहेत. पेमेंटच्या बाबत S fifteen S fourteen S fourteen हे तुम्हाला पेमेंट दिलेलं आहे. एकूण पस्तीस जागांची जाहिरात आहे, त्या पस्तीस जागांची डिटेल्स माहिती घेतली. शैक्षणिक अर्हता म्हणून तुम्ही सिव्हिल इंजिनियर झालेला असणं गरजेचं आहे, तुमच्याकडे ती डिग्री असणं गरजेचं आहे, डिग्री असणं गरजेचं आहे. बाकी एजच्या बाबतीत जर बघितलं तर अकरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत अकरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत ओपन कॅटेगरीचं किमान वय अठरा आणि कमाल वय अडतीस पाहिजे. ओपन कॅटेगरीमध्ये ओपन कॅटेगरीमध्ये किमान अठरा व कमाल अडतीस वय असलं पाहिजे आणि मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी किमान अठरा व कमाल त्रेचाळीस असलं पाहिजे. मग ह्या मागासवर्गीमध्ये कोण येणार आहेत, एस सी असेल, एस टी असेल, ओबीसी असेल, त्यानंतर एसईबीसी असेल, लक्षात घ्या एसईबीसी असेल, त्यानंतर ईडब्ल्यू एस असेल, त्यानंतर लक्षात घ्या एसबीसी असेल, त्यानंतर लक्षात घ्या व्हीजेच्या ज्या पोस्ट आहेत, व्हीजेच्या आहेत किंवा एन टीच्या ज्या पोस्ट आहेत, N T B C D या ज्या पोस्ट आहेत, हे सगळे ज्यांना ज्यांना आरक्षण आहे अशा लोकांसाठी, ज्यांना ज्यांना आरक्षण आहे अशा लोकांसाठी वयाची मर्यादा किती आहे त्रेचाळीस, आणि ज्यांना आरक्षण नाही खुल्या प्रवर्गात आहेत त्यांना वयाची अट काय दिलेली आहे अडतीस दिलेली आहे. त्याचबरोबर नवी मुंबई महानगरपालिकेच्या नियमित आस्थापनेवर कार्यरत असलेल्या मागासवर्गीय उमेदवारांसाठी पन्नास वर्ष वयोमर्यादा व खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी पंचेचाळीस वर्ष मर्यादेपर्यंतची अशी वयोमर्यादा शिथिल करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर नवी मुंबई महानगरपालिकेच्या आस्थापनेवर करार पद्धतीवर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना वयोमर्यादेत काय असणार आहे, शिथिलता असणार आहे. त्यांना सुद्धा वयोमर्यादेमध्ये काय असणार आहे, शिथिलता असणार आहे. त्यानंतर अर्ज करायचं बघितलं आपण, अठ्ठावीस तारखेला अर्ज करायचा आहे, ते अकरा मे पर्यंत संध्याकाळी अकरा पंच अकरा पंचावन्न एवढी वेळ दिलेला आहे, येतपर्यंत तुम्हाला अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज सोबत ऑनलाईन पद्धतीने भरलेले परीक्षा शुल्क कोणत्याही परिस्थितीत उमेदवारास परत केले जाणार नाही, परीक्षा शुल्क परत केले जाणार नाही. ऑनलाईन शुल्क भरताना बँकेचे इतर शुल्क उमेदवाराला स्वतः भरावे लागतील. ऑनलाईन परीक्षेच्या वेळी सदर पावतीची छायांकित प्रत प्रवेशासोबत सादर करणे आवश्यक आहे. परीक्षा शुल्क ना परतावा आहे.
रिफंड नाही मिळणार तुम्हाला. कोणत्याही कारणास्तव पदभरती प्रक्रिया स्थगित रद्द झाल्यास उमेदवार उमेदवारास पदभरती शुल्क परत करण्यात येणार नाही. जर भरती प्रक्रिया जरी रद्द झाली तरी तुम्हाला शुल्क परत दिलं जाणार नाही. प्रक्रिया जरी रद्द झाली तरी शुल्क परत दिलं जाणार नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. बाकीच्या गोष्टी आपण बघितलेलं आहे. तर एक हजार आणि नऊशे ह्या फीजच्या बाबत आपण बोललेलो आहे. सर्वात महत्वाचं काय आहे तो सिलेबस. सर्वात महत्वाचं काय आहे तर तो आहे सिलेबस, हे महत्वाचं आहे. आता सिलेबसच्या बाबतीत जर बघितलं तर लक्षात घ्या की मराठीचे दहा मराठी दहा आहेत प्रश्न दहा, इंग्रजीचे दहा प्रश्न आहेत, जीएस जीके चे दहा प्रश्न आहेत, त्यानंतर रिझनिंगचे दहा प्रश्न आहेत आणि तुमच्या सिव्हिल संबंधित टेक्निकलचे साठ प्रश्न आहेत. म्हणजे नॉन टेक्निकल मध्ये चाळीस फोर्टी सिक्स्टी असं आहे. नॉन टेक्निकल आहे चाळीस, टेक्निकल आहे साठ मार्काला तुम्हाला विचारलं जाणार आहे, साठ प्रश्न असणार आहेत. प्रश्न हे बायलँग्वेज असणार आहे, मराठी इंग्लिश. एकूण प्रश्न शंभर असणार आहेत, गुण दोनशे असणार आहे. म्हणजे एक प्रश्न दोन मार्काला तुम्हाला विचारला जाणार आहे. दोन तास म्हणजे एकशे वीस मिनिटामध्ये असणार आहे. आणि परीक्षा वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे ऑब्जेक्टिव्ह टाईप स्वरूपाची परीक्षा असणार आहे. ऑब्जेक्टिव्ह टाईप स्वरूपाची परीक्षा ही असणार आहे. लक्षात, ऑब्जेक्टिव्ह टाईप स्वरूपाची ही परीक्षा असणार आहे. त्यामुळे सिलेबसचा जर विचार केला तर नॉन टेक्निकलचा सिलेबस आहे चाळीस मार्काचा, ज्याच्यामध्ये लक्षात घ्या रिझनिंग आहे, मराठी आहे, इंग्रजी आहे आणि जीएस आहे दहा दहा मार्कासाठी. आणि टेक्निकल हे साठ मार्काला, साठ प्रश्न एकशे वीस मार्काला, साठ प्रश्न एकशे वीस मार्काला, चाळीस प्रश्न ऐंशी मार्काला. कळालं? प्रश्न चाळीस, मार्क ऐंशी, प्रश्न साठ, मार्क एकशे वीस असे शंभर प्रश्न आणि दोनशे मार्क आहे. लेवल पदवीच्या असेल प्रश्न विचारण्याची एकशे वीस मिनिटामध्ये ही ऑब्जेक्टिव्ह स्वरूपाची काय असणार आहे परीक्षा असणार आहे. ऑब्जेक्टिव्ह टाईपची ही काय असणार आहे परीक्षा असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिकेच्या अनुषंगाने जर तुम्ही आता ज्युनियर इंजिनियर या पदासाठी जर तुम्ही फॉर्म भरणार असाल तर the infinity engineering academy hybrid मोडवर असलेली ऑनलाईन व ऑफलाईन बॅच अठ्ठावीस मार्च पासून आम्ही चालू करत आहोत. ही बॅच आपली लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची असणार आहे. ही बॅच आपली लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची असणार आहे. कमी वेळ आहे, कळालं? कमी वेळामध्ये जर जास्तीत जास्त अभ्यास करायचा असेल, क्वालिटीचा अभ्यास करायचा असेल तर ही आमची बॅच नक्की जॉईन करा. आलं लक्षात? जास्तीत जास्त तुम्हाला अभ्यास करायचा आहे, जास्तीत जास्त रिव्हिजन करायचं आहे तर ही बॅच नक्की जॉईन करा. याचे ऍडमिशन चालू झालेले आहेत. ही बॅच जी आहे ते हायब्रिड मोडवर असणार आहे. तुम्ही ऑनलाईन पण करू शकता, तुम्ही ऑफलाईन स्वरूपात सुद्धा ही बॅच तुम्ही करू शकता. तर हे या बॅचसाठी जर तुम्हाला ऍडमिशन करायचं असेल किंवा तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही eight six eight six three four nine four nine four या नंबरला काय करा, तुम्ही कॉल करा. या नंबरला तुम्ही कॉल करा. याच्यामध्ये तुमचा टेक्निकल प्लस नॉन टेक्निकल ह्या दोन्ही हे जे काही शंभर प्रश्न दोनशे मार्काचे आहेत हे कव्हर करून दिले जाणार आहेत, हे कव्हर करून दिले जाणार आहेत. आलं लक्षात? त्यानंतर डब्ल्यू आर डी ची आता एक्झाम येणार आहे, plus all N M C all ज्या महानगरपालिका आहेत यांची आपल्याकडे हायब्रिड मोडवर बॅच चालू आहे, ऑनलाईन ऑफलाईन. या बॅच सुद्धा अठ्ठावीस मार्च पासून चालू होत आहेत, याचे ऍडमिशन सुद्धा ओपन आहेत. जर तुम्हाला या बॅच बद्दल अधिक माहिती पाहिजे असेल तर eight six eight six three four nine four nine four या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. आणि तुम्हाला काही अडचण असेल तर बोर्डवर दिलेले तीन नंबर आहेत, कळालं? तुम्ही श्याम सरांना जरी कॉन्टॅक्ट करत असेल तर हे दोन नंबर आहेत, तुम्ही सरांशी कॉन्टॅक्ट करू शकता, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. चला हा, आता बाकीची बाकीची माहिती मी घेऊन येईल. एक्झाम कोण घेणार, टी सी एस घेणार का I B P S घेणार, डॉक्युमेंट कशा प्रकारचे आहेत, काही अटी शर्ती आहेत का, याचा एक व्हिडिओ आपण नक्की पूर्ण डिटेल्स जो आहे तो पुन्हा आपल्या या चॅनलवर नक्की घेऊन येऊयात. त्यामुळे तुमच्या ज्या काही शंका आहेत त्या शंकांचं निरसन त्या पुढे येणाऱ्या जो व्हिडिओ आहे त्याच्यातून नक्की केलं जाईल. त्यामुळे चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. ठीक आहे, थांबूयात, धन्यवाद.